हुपरी, तालुका हातकणंगले. हुपरी शहरामध्ये काही दिवसांपूर्वी दोन गटांमध्ये वाद झाला होता. त्याचाच राग मनामध्ये धरून आज पुन्हा हातामध्ये धारदार शस्त्रे घेऊन हल्लेखोरांनी दोघांवर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यामध्ये दोन जण जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, काही महिन्यांपूर्वी दोन तरुणांमध्ये वाद झाला होता. एकाने दुसऱ्याच्या घरात जाऊन प्रापंचिक साहित्याची मोडतोड करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. त्याचा राग मनामध्ये धरून सायंकाळी सहा ते सातच्या दरम्यान प्रतीक घाट व आदित्य घाट, राहणार गणेशमाळ हुपरी व अनोळखी दोन व्यक्ती अशा चार व्यक्तींनी गोट्यामध्ये झोपलेल्या रोहित मोडेकर व सोहेब उर्फ सोपान रियाज मुल्ला, राहणार दोघेही संभाजीराव माननगर वसाहत हुपरी यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. यामध्ये रोहित अनिल मोडेकर याच्या डोक्यामध्ये धारदार शस्त्राने वार करण्यात आला. तसेच सोहेब उर्फ सोपान मुल्ला याच्यावरही हल्ला केला. यावेळी त्याच्या डाव्या हाताच्या बोटाला मोठी दुखापत झाली आहे. या दोघांच्यावर खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून हुपरी शहरामध्ये काही दिवसांपूर्वी दहशत निर्माण करण्यासाठी वाद झाला होता. त्याची परिणती काल झालेल्या हल्ल्यात झाली आहे. एखाद्या हिंसात्मक चित्रपटाला शोभेल अशा या घडलेल्या घटनेमुळे हुपरी शहरामध्ये दहशतीचे व घबराटीचे वातावरण निर्माण झाले असून खुनी हल्ला व दहशत निर्माण करणाऱ्या घटना वारंवार घडत असल्यामुळे हुपरी शहरातील नागरिकांच्या मधून वेगवेगळ्या चर्चा सुरू असून सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. दरम्यान हुपरी पोलिसांनी प्रतीक घाट व आदित्य घाट यांना ताब्यात घेतले असून रात्री उशिरापर्यंत माहिती घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस सूत्राकडून मिळाली आहे. Kumbhshilp news चॅनल प्रतिनिधी सुनील कुंभार, रेंदाळ, हुपरी.